बिलोली येथे नवीन बस स्थानकामध्ये विविध विकास कामे जोरदार सुरू. सविस्तर बातमी अशी की बिलोली येथील नवीन बस स्थानकामध्ये विविध विकास कामे जोरात चालू आहेत. त्यापैकी आतील भागातील सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम डीप कंस्ट्रक्शन हे करत असून ते उत्तम दर्जाचे होत असल्याबद्दल बिलोली येथील नागरिकांनी व प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. याची सविस्तर बातमी आमचे बिलोली तालुक्याचे प्रतिनिधी जावेद शेख यांनी दिली आहे.
पद्धतीने चालू आहे सर.
बिलोली बसस्टँडच्या इथे सी सी रोडचं काम अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आणि छान पद्धतीने चालू आहे.
ते हां. ते आतापर्यंत रोड नव्हती, आता रोडचं काम चालू आहे. आता अ, अ, काम ज- पद्धतीने चालू आहे ना?
काम एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि खूप दिवसापासून ही परेशानी होती की सी सी रोडचं काम करण्यात यावे ही मागणी होती, तरी आता खूपच चांगला उत्कृष्ट दर्जाचे काम चालू आहे. आणि
त्यांचा सी सी रोडचं काम चालू आहे मामा, कशी पद्धतीनं काम चालू आहे?
बरं झालं बघा, एकदम चांगलं वाटलं आम्हाला काम करते वेळी.
हां हां. पहिले अडचण होती, रोड नव्हती, आता रोड झाली, कसं पद्धतीनं काम केलेलं आहे?
चांगल्या पद्धतीने झालं इथून तिथून काम.
हां हां.
म्हणजे म्हणजे एकदम मटेरियल चांगल्या प्रकारे वापले वापरले, पाणी वगैरे चांगलं टाकत आहेत.
हां. हां.
एकदम पूर्वी जे रोडा होता त्याच्यापेक्षा तर चांगलं वाटलं आम्हाला.
हां. पहिले त- त्रास होता, आता काय त्रास नाही ना रोडचा, बस स्टँडचा?
नाही नाही, त्रास नाही, एकदम सुपर झालं आता.
हां.
पहिलं खड्डे फिड्डे, गाडी हेलकावत होती, आता एकदम टॉप वाटून.
हां. हां. सी सी रोडचं चालू आहे, कसं पद्धतीनं चालू आहे?
मस्त आहे.
काही अडचण?
काही नाही.
रोड नव्हती तर रोड बनली, बरं बनली काय?
हां हां. बरं बनलेलं.
हा, रोड चांगला आहे साहेब.
चा चांगलं आहे, काही अडचण?
हा. काय नाही.
कसं पद्धतीनं चालू आहे काम?
सुरक्षित आहे.
व्यवस्थित आहे.
हा.
इथे नवीन बस स्टँड सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे, कसं पद्धतीनं काम चालू आहे मग?
चांगल्या पद्धतीने ना काम चालू, व्यवस्थित आहे संपूर्ण.
काम हां, अजून काय?
काय नाही, कोणती अडचण नाही, काय नाही, व्यवस्थित आहे संपूर्ण व्यवस्थित.
नाही ना? हां, अगोदर रोड नव्हती, त्रास होता, आता काय त्रास नाही ना?
हो, आता काय त्रास नाही, संपूर्ण व्यवस्थित आहे.
हां.